बाबा.
त्यांची दोन मुलं दिली आपण त्यांना, कासरा, गोंडा, साज वगैरे त्या पद्धतीने संपूर्ण दिलेली आपण. पूर्णपणे गाडी रेडी असते. पुढं कंदील, मागे बादली. ही 2 बाय 4ची गाडी आहे.
खालचा
ही टिपॉय साईज आहे. वरती ग्लास टपनचा येतो, बैल वगैरे येतात, सजावट.
टिपॉय साईज आहे. एकच
कस्टमरची मागणी होती माझ्याकडे की सर तुम्ही दादा तुम्ही जरा वेगळ्या कलरमध्ये पण चालू करा, त्यांची पण जरा थोडं.
साईज आहे. ही किती फुटाची आहे?
ही 1.5 बाय 2, 1.5 बाय 2 म्हणजे लोकांना कसं आहे नॅचरल पण हवं होतं आणि जरा सप्तरंगी म्हणून आम्ही हे जुन्या काळामध्ये हा कलर पण मिळते तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही.
1.5. जोडी. ओके, बघा इथं बैल पण मिळतात, कुणाला घ्यायचे असेल तर. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण सिंहगड रोडला खडकवासला धरणाच्या जवळ सणसवाडी नांदोशी रोडला आलोय. तिथं बैलगाडीचा कारखाना आहे. तिथं तुम्हाला 1.5 फुटापासूनच्या बैलगाडी ते 4 फुटापर्यंतच्या बैलगाडी तुम्हाला इथं मिळतील. तुम्ही लग्न समारंभासाठी किंवा घरात टिपॉय म्हणून पण तुम्ही वापरू शकता त्याचं बैलगाडीचं. अशा भरपूर प्रकारचे व्हरायटी तुम्हाला इथं बैलगाडीमध्ये मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेला तुम्हाला दिसत असेल, पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, तर त्यांना आता विचारू त्यांनी का कोणत्या कोणत्या बैलगाडी मिळतात. आणि तुम्हाला जर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. बघा, सिंहगड रोड आहे, इकडं आपण खडकवासला जातो आणि हे पुणे सिटीतून येतो. नांदेड सिटी, Pune सिटीतून आपण येतो. त्याच्या तिथं आपल्याला ही कमान लागते, किरकटवाडी फाटा. ही कमान येथून आपल्याला 2 किलोमीटर पुढे जायचं. नांदोशी रोडला आलो की अर्बन पार्क लागतं. शेजारी नितीन सणस आर्ट्स हे उजव्या साईडला आहे, बांध दाखवलाय, सणसवाडी नांदोशी रोड. आता आपण तिथं आतमध्ये जाऊ. बघा, आता हा कारखाना, बैलगाडीचा कारखाना, सर्व प्रकारच्या बैलगाडी इथं मॅन्युफॅक्चर होतात. बघा, हे असे त्या बैलगाडी तयार करतात. आता त्यांना उतरू. दादा आपल्या शॉपमध्ये काय काय मिळतं, म्हणजे बैलगाडी कोणत्या कोणत्या प्रकारचे?
आपल्याकडं 1.5 बाय 2चं मॉडेल आहे सर्वात पहिलं. दुसरं मॉडेल आहे 2 बाय 4. 2 बाय 4 हे दुसरं मॉडेल आहे. हे टिपॉय साईज म्हणून वापरलं जातं आणि घरामध्ये शोपीस म्हणून वापरलं जातं. ह्या दोन गोष्टी ह्या आल्या. आणि अदरवाईज कोणाला हॉटेलच्या बाहेर जर मोठी साईज हवी असेल तर 4 बाय 7ची पण आहे.
हो,
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट ओरिजिनल गाडी आहे 18 फुटी
आणि बाकीचे सागवानचे पण साहित्य मिळतं ना
पूर्ण सागवानमध्ये. आपण तुम्ही जर देवघर बोलले, देवघर मिळेल, रॉकिंग चेअर, चौरंग पाट, ह्या ज्या गोष्टी आहेत सागवानमध्ये जे तुम्हाला काय हवे असेल तर त्या आपण उपलब्ध करतो.
सगळं? ओके, चला मग दाखवा आता काय काय मिळतं.
आपण बर्माटिक सागवान वापरतो. सागवानचे आपण जुने वाडे वगैरे असतात ते आपण निलावामध्ये घेत असतो आपण. त्यामध्ये काय काय बनलं जातं, कसं बनलं जातं ते पण दाखवतो. ह्याच्यामध्ये साठे वगैरे असे लागा पद्धतीने काम चालतं. हे छोटी साईज आहे. त्यानंतर हे काम, हे मोठ्या गाड्यांचे हे चाक वगैरे बनले जातात. त्यानंतर ही साठी आहे.
हे सर्व मोठी गाडी, एक 1.5 बाय 2चं मॉडेल, 2 बाय 4चं मॉडेल, अशा पद्धतीने हे काम चालतं. त्यानंतर अदरवाईज मोठे मोठे साईजचं पण असतात, मोठी गाडी असते, छोटी गाडी असते.
मोठे गाडी.
हे मोठ्या गाडीचे चाक बनले गेले. आपण बरबडीक सागवान लाकूड वापरतो शक्यतो, कारण त्या लाकडाला खूप मागणी असते आणि ते खूप टिकाऊ लाकूड असतं, त्यामुळे तेच लाकूड आपण वापरतो.
ओके. हां. इथं
त्याच पद्धतीने आपण बरेच आता माझ्याकडे अवेलेबल.
हे बाकीचे कलर बिलर करतात का असे?
हा, हे जे सगळं असताना जे काम चालतं, समजा कार्विनचं वगैरे सगळं माझ्याकडे माणसं जे आहेत ते कार्विन करतो आपण, त्या पद्धतीने काम करतो. त्यानंतर फ्रेम वगैरे.
हां, हे पूर्ण सगळं फ्रेम.
हा, हे फ्रेम आहे, मोठी जागा पण आहे, त्यांना पण कार्विन चालतात, ते पण आहे.
ओके.
आता सध्या तरी एक नवीन मॉडेल मी लॉन्च करतोय आता, 4 बाय 6चं आहे आता हे.
हां, 4 बाय.
हा, हे पण आले आता त्या हॉटेलच्या मागणीनुसार हे चाक आपण मोठे केले.
हां.
तुम्ही समजू शकता की हे चाक केवढं बनलेलं आहे. आता ह्याचं डिझाईन बिझाईन काम चालू आहे, थोड्या दिवसामध्ये ही पण लॉन्च होईल.
प्रत्यक्ष प्रॅक्टिस तुम्हाला दाखवतोय बैलगाडी तयार करतानाच. इथं 12 महिने काम चालू असतं. ओके.
आपल्याकडे नॅचरली कलरमध्ये पण चालतात जास्त करून. आता बऱ्यापैकी कस्टमरची मागणी होती माझ्याकडे की सर तुम्ही दादा तुम्ही जरा वेगळ्या कलरमध्ये पण चालू करा, त्यांची पण जरा थोडं आम्हाला आवड आहे.
तयार होते बघा बैलगाडी.
आता हा, तर त्यानुसार आता ही निळी ब्लू पण एक कारण खूप लोकांची मागणी होती की नितीन दादा तुम्ही जरा नाही का वेगळा कलर करा, तर ही पण गाडी गेली, सप्तरंगी वगैरे कलर भरलेले. हा मोठा मॉडेल आहे 2 बाय 4 आणि हा पहिला मॉडेल आहे, अवेलेबल आहे आणि मोठ्या गाडीमध्ये पण अवेलेबल आहे.
बघा, ही बारकी साईज आहे. ही किती फुटाची आहे?
हे 1.5 बाय 2, 1.5 बाय 2 म्हणजे लोकांना कसं आहे नॅचरल पण हवं होतं आणि जरा सप्तरंगी म्हणून आम्ही हे जुन्या काळामध्ये हा कलर वापरला जायचा गाडीला.
1.5. ओके, हा पूर्वी जुने कलर.
हो, पद्धत त्या पद्धतीने होते.
इथं नॅचरल
मॅलामॅन कलर, नंतर त्यावर पॉलिश ग्लोसी सगळं पद्धतशीर काम चालतं आपलं.
इथं तयार करतात प्रॉपर.
स्टेपमध्ये पूर्ण तयार होतात. 5व्या स्टेपला ते माझ्याकडे रेंजचं मॉडेलचं आहे, हे वॉशेबल आहे.
ते आपले.
ह्याच्या खाली बेस लाकडाचा असतो, हे फायबर दोन्ही हे फायबरचे असतात, म्हणजे तुम्ही वॉश पण करू शकता. आणि त्याच प्रकारे आपण हे जुन्या पद्धतीचे आज नवीन पिढीला आपल्या आता काही समजणार नाही की बाबा पूर्वी काय कसं होतं.
हां, बरोबर.
त्याच पद्धतीने आपण हे 5 मॉडेल तयार केलेले आपण की पूर्वी कसं दळलं जायचं, पाखडलं जायचं ह्या पद्धतीने. आता कसं आहे मिक्सर आला, हे आला, कारण गॅस आलाय, पण त्या टायमाला चुलीवरचं जेवण हे सुंदर भेटायचं.
हां, बरोबर.
त्यामुळे आपण सर्व चेंजेस केले त्याला, म्हणजे नवीन पिढीला माहीत झालं पाहिजे की बाबा पूर्वी काळी काय होतं.
दोन थोडंसं माहिती.
हा, तो चेहरा आहे, की पॉईंट आहे तो चेहऱ्याचा. आपण सिंगल नाही मिळत, फक्त आपले जोडीच भेटते.
आणि सिंगल बैल पण मिळतात तिथं? हा, जोडी पण घेता अशी मिळते का?
हो हो, जोडी पण मिळते तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके, बघा इथं बैल पण मिळतात, कुणाला घ्यायचे असेल तर मी त्यांना डायरेक्ट.
हे सजावट झाल्यानंतर तुम्हाला मिळून जाईल पहिलं, ते ऑर्डरनुसार मिळतं.
ओके,
एक अर्जंट इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे शिल्लक राहत नाही काही ऑर्डर. ही 2 बाय 4ची गाडी आहे, ही टिपॉय साईज आहे. वरती ग्लास टपनचा येतो, बैल वगैरे येतात, सजावट.
टिपॉय साईज आहे.
हे कच्चं काम आहे. तुम्हाला रिअलमध्ये पाहायचं असेल तर आमच्या युट्यूबवर चॅनलवरती तुम्ही बघू शकता. नितीन सणस आर्टला तुम्हाला सर्व टोटल माहिती मिळेल, फेसबुकला मिळेल, इंस्टाला पण आपला ID आहे नितीन सणस आर्ट 6006 आपला इन्स्टा ID आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यांचं इंस्टाग्राम ID पण आहे. हा, ही बैलगाडी बघा कशी टिपॉयची.
आता लोकांच्या माहितीनुसार जरा वेगळं काहीतरी बनवायचं म्हणून आम्ही हा चौरंग केलाय. चौरंगसाठी स्पेशल गणपतीसाठी आपण बनवलेला आहे. त्याला प्लेट पण दिल्यात. काही लोक काय करतात, चौरंगावरती का जास्त निवड ठेवायला जागा नसते, त्या पद्धतीने आपण एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आपण पूर्णपणे.
हां,
पाहू शकता तुम्ही.
ओके. यांचं
हे कच्चं काम आहे, अजून तर याचं काम व्हायचं आहे. याला पितळ पण लावलं जातं.
ही बैलगाडी बघा कशी मस्त आहे, टिपॉयवाली, किती भारी दिसन.
हे 1.5 बाय 2चं मॉडेल आहे. याच्यामध्ये आपल्याला पद्धतशीर पूर्ण ऑल फॅमिली दिलेली आहे आपण. म्हणजे बाबा, त्यांची मिसेस किंवा त्यांचा मुलगा, म्हणजे आई बाबा आणि त्यांची 2 मुलं दिली आपण.
आई बाबा.
त्यांना कासरा, गोंडा, साज वगैरे त्या पद्धतीने संपूर्ण दिलेले आपण. पूर्णपणे गाडी येणार रेडी असते. पुढं कंदील, मागे बादली, खालचा पाट वगैरे त्या हिशोबाने आपलं पूर्ण काम असतंय.
किती बघा मस्त बैलगाडी आहे पूर्ण, आणि अख्खा ते पूर्ण सेट मिळतो.
हा खालचा पाट मिळतो खालचा बेसमध्ये, या बेसमध्ये पूर्ण सेट रेडी मिळतो. त्यामध्ये पद्धतशीर आपण एकदम वास्तुप्रमाण केलं आहे.
तर आपण ही बैलगाडी बघा कशी दिसते पाठीमागनं, आणि घरामध्ये शोभेचे आणि गौरी गणपतीसाठी आणि रुखवत्यासाठी किती मस्त आहे सण.
हो, कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण खूप सुंदर आहे ते.
आपण चारी बाजूने बैलगाडी दाखवतोय.
हो,
आणि ह्यांची बैलगाडी इंस्टाग्रामवरती लय फेमस आहे. ह्यांची इंस्टाग्राम ID काय हो तुमची?
नितीन सणस 8 6006.
ओके, कोणी टॅग करा, त्यांचे वाटल्यास बाकीचे प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजे असेल तर पाहू शकता. किती हे रामकृष्ण हरी. दादा, ही बैलगाडी जर ऑर्डर करायची असेल तर काय करायला लागतं?
ऑर्डर करायची असेल तर आपल्या इन्स्टा IDवरती, यूट्यूबवरती आपलं आहे. तुम्ही त्यावरती स्क्रीन नंबर दिलेला आहे.
हां,
आपलं सिंहगड रोड, खडकवासला अलीकडे किरकटवाडी गाव आहे. आतमध्ये 1.5 किलोमीटरच्या अंतरावर नितीन सणस आर्ट म्हणून एक कारखाना आहे. इथनं पूर्ण प्रोडक्शन सगळं तयार होऊन बाहेर जात असतं. तुम्हाला हवे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे,
आणि नंबर सांगता का एकदा परत?
9607896006.
आणि दुसरं ऑनलाईन पण डिलिव्हरी करता का तुम्ही?
ऑनलाईन पण डिलिव्हरी देते. आपल्या ट्रॅव्हल्सने आपण पोच करतो, कारण की काय हा ऑल इंडियामध्ये जाते आपले.
ऑल महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये.
फक्त आपण कुरिअर करत नाही. कुरिअरला पण एक कारण आहे, का कुरिअरने गेलं ना तर डॅमेज खूप होतं. आम्ही खूप ट्राय केलेले जाण्यासाठी, पण ते डॅमेज होतं. त्यामुळे आम्ही ट्रॅव्हल्सने वगैरे जातं सगळं.
मग ऑनलाईनची सुविधा कशी आहे तुमची?
सोलापूर, कोल्हापूर जिथे पाहिजे तिथे ट्रॅव्हल्सने.
ट्रॅव्हल्सनी करतात.
फक्त तिथला आमच्या त्यांना सांगायचं की ट्रॅव्हल्समध्ये जर आम्हाला पुण्यामध्ये कुठे असेल त्यांची गाडी, संगमवाडी, स्वारगेट का, तर त्या एरियातनं आपण ट्रॅव्हल्सने पाठवतो.
हां, ओके, चालेल. म्हणजे हे कोणाला जर ऑनलाईन करायचे असेल, ऑनलाईन खरेदी करा, बुकिंग करायचे असेल तर ओके, बुकिंग करा.
ट्रॅव्हल्सने व्यवस्थित जातं, तर बुकिंग करू शकता.
पण कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, हा बैलगाडीचा कारखाना कसा वाटला तुम्हाला? इथंच तुम्हाला रेडीमेड 1.5 फुटापासूनच्या बैलगाडी मिळतात. हे तुम्हाला सगळं दाखवलं. मी पत्ता परत एकदा सांगतो. पुणे सिंहगड रोडला आला, सिंहगड रोडच्या खडकवासल्याच्या अलीकडे किरकटवाडी फाटा म्हणून आहे. किरकटवाडीच्या कमानीपासून आतमध्ये 2 किलोमीटर आतमध्ये यायचं आणि तुम्हाला तिथं हे सणस आर्ट्स बैलगाडीचा कारखाना आहे. सगळ्या प्रकारच्या बैलगाडी मिळतात तिथं.
1.5 फुटापासून ते 2 फुटापर्यंतच्या. त्यांच्या इंस्टाग्राम ID पण आहे. इंस्टाग्राम ID हे नाव आहे त्यांचं, नितीन सनस आर्ट. तर एकदा आवर्जून भेट द्या. तुम्हाला बैलगाडी जर पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, Jay Maharashtra.